माननीय सुनीताताई, त्यांना विनंती की त्यांनी स्टेजवर यावं. सकाळी त्यांच्या हस्ते ॲक्च्युली उद्घाटन होणार होतं, पण त्यांची तब्येत बिघडल्यामुळं त्या येऊ शकल्या नाही. तर आता आपला जो महत्त्वाचा कार्यक्रम होणार आहे म्हणजे फायनल आणि प्राईज डिस्ट्रीब्युशन, हा दुसरा महत्त्वाचा कार्यक्रमाचं उद्घाटन आपण त्यांच्या हस्ते करणार आहोत. तर आता जी काही शंभर दानचे गाणे झाले होते त्याच्यावरती संगीत तज्ज्ञ आणि अवर्गा कलाकार आकाशवाणी आणि दूरदर्शनचे, त्याचप्रमाणे लेखक कवी असे आपले सुहासभाई मुळे सर हे त्यांचं मनोगत याविषयी मांडतील.
सर्व कलाकारांना नमस्कार. मित्रांनो, आज योगा योगानी योग दिवस आहे आणि जागतिक संगीत दिवस आहे, वर्ल्ड म्युझिक डे. आणि या वर्ल्ड म्युझिक डेच्या दिवशी आपण ही स्पर्धा घेतो आहोत. तसं पाहायला गेलं तर आपलं आयुष्य, आपलं हे जे शरीर आहे, हेच एक म्युझिकचं इन्स्ट्रुमेंट आहे. तुम्ही बघा, आपलं हृदय तालामध्ये धडकतं, आपल्या पापण्या एका लयीत झपकतात, आपण चालताना तालबद्ध रीतीने आपले पावलं पडतात, आपल्या शरीरातलं रक्त एका विशिष्ट वेगाने वाहतं. हे जेव्हा सगळं बिघडतं तेव्हा म्हटलं जातं की याची तब्येत बिघडली आहे. म्हणजे आपण स्वतःच संगीत आहोत, ते फक्त बाहेर काढणं गरजेचं असतं. राहता राहिलाय चुकांचा प्रश्न, तर ते गुरु ठाकूर म्हणतात बघा की नेहमीच नसतं अचूक कोणी, घड्याळ देखील चुकतं राव. नेहमीच नसतं अचूक कोणी, घड्याळ देखील चुकतं राव. जिंकलो जिंकलो म्हणता म्हणता निसटून जातो हातून डाव. पडत जातात उलटे फासे, घरासोबत फिरतात वासे, आधाराचे हातही मग होत जातात दिसेनासे. अशा वेळी मोडू नये धीर कधी सोडू नये, नशिबाच्या नावानंही बोट कधी मोडू नये. फोल सड ठरतात सगळे दावे, कळतच नाही कुठे जावे. सगळी दारं मिटतात तेव्हा आपणच आपला मित्र व्हावे.
या संगीताच्या माध्यमातून आपणच आपले मित्र होतो. म्हणून तुमच्यापैकी काही लोकांना माहीत असेल की मागच्या वेळेस देखील मीच जज होतो. मला ज्या गोष्टी आढळल्या त्या मी स्पष्टपणे सांगतो, कारण का त्या तुमच्या फायद्याच्या आहेत, माझ्या नाही. काही स्पर्धकांचा असा गैरसमज असतो की एकदम बेंबीच्या देठापासून ओरडणारी गाणी निवडली म्हणजे आपलं काहीतरी समोरच्या जज लोकांवरती इम्प्रेशन पडेल, किंवा काहीतरी लांबलचक ताना किंवा सरगम असलेले गाणे निवडले म्हणजे जज वरती इम्प्रेशन पडेल. आमच्यासारखे जज इतके लेचेपेचे नसतात, आमच्यावर इम्प्रेशन अशा गोष्टींनी पडत नाही. एक उदाहरण सांगायचं तुम्हाला तर ठाण्याला एकदा मी परीक्षक म्हणून गेलो होतो. पहिलं बक्षीस होतं एकावन्न हजार रुपये. किती मोठी स्पर्धा असेल याचा तुम्ही अंदाज लावू शकता. त्या गाण्यामध्ये मीच परीक्षक होतो. तिथे मी पहिलं बक्षीस ज्या गाण्याला दिलं होतं ते ऐकून तुम्ही हैराण होताल. ते गाणं होतं प्राण जाय पर वचन न जाय चित्रपटातलं आशा भोसलेंचं गाणं, चैन से हमको कभी आपने जीने ना दिया. त्या गाण्याला ताल सुद्धा नाही, तालवाद्य सुद्धा वापरलेलं नाहीये ओ पी नय्यर साहेबांनी. तर आरडाओरडा आणि ठोकपीट तर बाजूलाच राहिली. अतिशय संथ सुंदर असं ते गाणं आहे, त्याला पहिलं पारितोषिक मिळालं होतं. त्याच्यामुळे या गैरसमजातून बाहेर या की फार काही मोठा आरडाओरडा केला म्हणजे असं काही नाही. तुमचे सूर ताल हे जज केले जातात, तुमचं माधुर्य, तुमच्या तोंडातून येणारा शब्द हे जज केलं जातं. दुर्दैवाने मला असं म्हणावं असं वाटतं की मागच्या स्पर्धेला ज्या ज्या स्पर्धकांनी चांगलं गायलं त्या त्या बऱ्याच स्पर्धकांनी तीच गाणी एकतर रिपीट केली इथे आणि ती मागच्या स्पर्धेपेक्षा वाईट गायली. तर त्यामुळे तुमच्यामध्ये व्हरायटी पाहिजे. एखाद्या माणसाला जर पोहता येत असेल ना तर तो असं नाही म्हणत की मला हिंदी महासागरात नाही पोहता येत, अरबी समुद्रात पोहता येतं आणि मग पॅसिफिक महासागरात तर अजिबात येत नाही. असं ज्याला गाणं येतं तो असं कधीच म्हणत नाही की मला हे गाणं येतं ते नाही जमत, हे नाही जमत, ते नाही जमत. गाणं येणं म्हणून तर लता दिदी किंवा आशाताईंना ज्या भाषा येत नव्हत्या त्या भाषेत देखील त्या सुरांमध्ये अर्धा एक मात्रा देखील घसरल्या नाही कधी.
त्याच्यामुळं ती एक क्वालिटी असते. भारतीय संगीत हे चार गोष्टींवर आधारलेलं आहे मित्रांनो. त्या कोणत्या चार गोष्टी आहेत?
म्हात्र्यांना बोलवा ना जरा. म्हात्र्यांना इकडे बोलवा, म्हात्र्यांना इकडे.
शास्त्र, तंत्र, विद्या आणि कला. शास्त्र, तंत्र, विद्या, कला. शास्त्र हे शिकवलं नाही जात, शास्त्र समजावून सांगितलं जातं. तंत्र समजावून नाही सांगितलं जात, तंत्र हे शिकवलं जातं. विद्या ही ना समजावली जाते ना शिकवली जाते, विद्या ही दिली जाते.
म्हटलं तसं मॅम लक्षात होतं का केंद्राला म्हटलेलं. ते आता त्यांनी टेस्ट केलं मला की एक घडी आणि त्याच्यानंतर त्या तुमचा तो आला का ना, त्याला थोडा इको सोडा आणि ते तीन चार इको तीन चार आलाप आलाप थोडा तुमच्या आयडिया.
आणि कला हे या शास्त्र, तंत्र आणि विद्या या तीन गोष्टीतून जन्माला आलेलं गोंडस बाळ असतं. त्यामुळे आजकाल काय झालंय, शास्त्र अशा पद्धतीने सांगितलं जातं की अजीर्ण होतं पण समजत काहीच नाही. तंत्र असं काही शिकवलं जातं गाणं म्हणण्याचं, काही काही घरोघरी गल्लोगल्ली मी काही प्रशिक्षक निर्माण झालेले पाहतो की इथे कराओकेवर गायचं प्रशिक्षण दिलं जाईल. तर त्या ठिकाणी तंत्र असं शिकवलं जातं की त्याचा पण अतिरेक असा होतो की ते गाणं तर म्हणत नाही पण ते गाण्याची मिमिक्री छान करतात. तंत्रातून मिमिक्री होते. राहता राहिली विद्या. विद्याची विद्येची देवाणघेवाण करण्याकरता गुरु आणि शिष्यांचं नातं आरशासारखं पारदर्शक पाहिजे. दोघं जण एकमेकासमोर बसल्यानंतर दोघांचं प्रतिबिंब एकमेकांमध्ये उमटलं पाहिजे. तर तर कला नावाचं ते गोंडस बाळ आहे ना, ते आपल्याला दिदींच्या रूपात पाहायला मिळतं, आशाताईंच्या रूपात पाहायला मिळतं. आणि तुमच्यामध्ये ते लपलेलं आहे कुठे तर कुठे सगळ्यांमध्ये. माझ्या शुभेच्छा आहेत तुम्हाला की या चौकटातून बाहेर या, या चौकटीतून बाहेर या, चांगल्या लोकांकडं, ज्ञान असलेल्या लोकांकडं शिकायला जा. नाहीतर अंधा अंधे को ठोलिया दोनो कूद पडंत असं कबीर म्हणतो की आंधळ्याने आंधळ्याचा हात धरला, दोघंही विहिरीत पडले. असं होतं, असं होता कामा नये. तर पुणे तेथे काय होणे असं म्हणतात. पुण्यामध्ये पण बरेच जाणकार लोक आहेत. आता मॅडम बरोबर माझी ही दुसरी वेळ आहे. या मॅडम देखील चांगल्या सिंगर आहेत, त्यांना देखील चांगली जाण आहे. आमची आता जी चर्चा होत होती की आम्ही अर्धा अर्धा मात्रा आणि एक एक सूर पकडणारी माणसं आहोत. तर त्यामुळे तुमच्याकडनं तसं घडावं आणि पुढच्या पिढीला तुमच्यातूनच कुठली तरी लता, तुमच्यातून तुमच्यामधूनच कुठेतरी र-, रफी साहेब जन्माला यावेत अशी माझी इच्छा आहे.
तर आज मॅडमचं आणि आमचं जे बोलणं झालं आहे त्याच्यावरनं मी तुम्हाला सांगतो की आज आम्हाला जरासा टफ गेलं आहे, निवडायच्या बाबत टफ गेलं आहे, टफ. आम्हाला या एकशे सात जणांमधून जे वीस जण निवडायचे आहेत तर आम्ही आता पंचवीस सव्वीस जण निवडलेत. आता त्याच्यातून देखील आम्हाला काटछाट करून वीस जणांची नावं जाहीर करायची आहेत आणि त्या वीस जणांना पुन्हा आमच्या पद्धतीने आम्ही जे काही विचारू किंवा त्यांच्याकडनं जे सादरीकरण करून घेऊ त्यावरून टॉप टेन ठरतील. त्या टॉप टेनमधले वन टू थ्री ठरतील आणि उरलेले सात जणांना दिलं जाईल. कोणाला काही शंका नाही ना? मग आम्हाला आम्ही तुम्हाला एवढ्या दिवसभर सहन केलं आहे आम्ही दोघांनी तिघांनी, तर आम्हाला एक पंधरा वीस मिनिटाचा, पंधरा वीस मिनिट पण नाही, एक दहा मिनिटाचा वेळ द्या. मॅडम आणि मी बसून त्या सव्वीस जणांमधून काटछाट करून वीसवर येतो. तो वीस कलमी वीस कलमी कार्यक्रम आपण मग जाहीर करू आणि मग पुढील कार्यक्रम आपला होईल असं मी जाहीर करतो. आपण माझे शब्द मागच्या वेळेसही बऱ्याच लोकांनी गंभीरतेने घेतले होते, कारण बऱ्याच लोकांनी मला फोन केला होता की त्यांनी मला विचारलं होतं की तुम्ही बोलला होतात की अशा कॉम्पिटिशनला गाणे कोणते निवडायचे. आणि मित्रांनो, मी परत परत सांगतो, परत परत सांगतो की गाणं स्टेजवर येऊन म्हणायला म्हणताना तुम्ही चार गोष्टी लक्षात ठेवा. तुम्ही कोणत्या स्टेजवर गात आहात हा पहिला विषय. कोणत्या स्टेजवर या शब्दाचा अर्थ असा आहे की त्या स्टेजवर ऑर्केस्ट्रा चालू आहे का, त्या स्टेजवर स्पर्धा चालू आहे का, त्या स्टेजवर मैफल चालू आहे का, या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. किंवा ती गोष्ट त्या त्या स्टेजवर शास्त्रीय काही आयाम आहे का, या गोष्टी जर तुम्ही लक्षात नाही घेतल्या तर तुम्ही कोणत्याही स्टेजवर जाऊन काहीही गाताल. काही लोक आता लग्नामध्ये वाढदिवसाच्या पार्ट्यांमध्ये गाणं म्हणतात, ठीक आहे, त्यांचा कदाचित उदरनिर्वाहाचं साधन असेल, परंतु तिथं म्हणणारी गाणं वेगळे आहेत, मैफिलीत म्हणणारे गा गाणं वेगळे आहेत, स्पर्धेचे गाणे वेगळे आहेत. आज सुद्धा एकशे सात गाण्यांमध्ये नाईन्टी पर्सेंट गाणे असे होते, नव्वद टक्के, की जे स्पर्धेच्या व्यासपीठावरून मला अपेक्षितच नाहीत. आणि दुसरी गोष्ट, ट्रॅकच्या बाबतीत माझं आणि मॅडमचं बोलणं झालं.
तुम्हाला एक दोनशे तीनशे चारशे रुपये खर्च करायला काय हरकत आहे? तुम्ही कोणत्या पट्टीत गाता हे तुम्हाला माहीत आहे, माहीत असावं कदाचित, तर तुम्ही ट्रॅक बनवून घ्या ना. तुम्ही इथे येता तेव्हा कदाचित असे काही लोक आहेत, आम्ही जे काही सव्वीस नावं काढले तर माझ्या मते ते चाळीस लोक आहेत की ते चांगले गायले, परंतु ट्रॅकमुळं ट्रॅक एका दिशेला चाललाय, ते दुसऱ्या दिशेला चाललेत. ट्रॅकचा स्केल, त्यांच्या आवाजाचा स्केल मॅच झालेला नाही आणि तो मिसमॅच त्यांना बेसुराकडं बेसुरीकडे घेऊन गेलेला आहे. तर त्यामुळे याबाबत पण तुम्ही थोडासा विचार करा, चूजी व्हा. ट्रॅक निवडताना अतिशय काळजीपूर्वक ट्रॅक निवडा, कारण त्या ट्रॅकला तुमचा आवाज सूट होतो का नाही, तुम्ही त्या पद्धतीने गाणं म्हणतो का नाही, हे मी मागच्या वेळेस देखील तुम्हाला या टिप दिल्या होत्या. आता मी नगरला आमचा आमचा जो मोठा ग्रुप आहे त्या ग्रुपमध्ये मी दीडशे गाणे टाकलेले आहेत सगळ्यांचे, रफी, लता, आशा, मुकेश, किशोर या सगळ्यांचे गाणे टाकले, दहा दहा वीस वीस दहा दहा वीस वीस, आणि त्याच्या कॅटेगरी लिहून दिल्या आहेत की हे हे गाणं तुम्ही कॉम्पिटिशनला म्हणू शकता, हे गाणं ऑर्केस्ट्रात म्हणू शकता, हे गाणं मैफिलीत म्हणू शकता, हे गाणं तुम्ही वाढदिवसाला किंवा लग्नाच्या पार्टीमध्ये म्हणू शकता. सगळी त्याची खिचडी नाही करून टाकायची, कोणतंही गाणं कुठेही नाही म्हणायचं. जसं आपण लग्नाच्या वरातीत आज अपनी मौत का सामान ले चले हे गाणं तर नाही म्हणत ना, दिल में छुपा के प्यार का तूफान ले चले, हम आज अपनी मौत का सामान ले चले, असं गाणं तर नाही म्हणत ना. तर त्यामुळं ते पाळलं पाहिजे, <laughs> कुठं कुठं काय म्हणायचं ते. त्यामुळं आम्हाला दहा मिनिट द्या, दहा मिनिटानंतर आम्ही ते जे भाग्यवंत आहेत त्या वीस जणांना आम्ही स्टेजवर बोलून पुढील जे काही आनंददायी क्षण आहेत ते आपण सर्व मिळून त्याचा उपभोग घेऊ. धन्यवाद.